मोत्याचे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला नगरीचे नारी बोलवावे भात गांडयाला.
नीलकण नवऱ्याच्या लग्नाची अलंकराया.
शंकराने पार्वतीला गौरीनी चुनू गदवया.
नमस्कार मंडळी, कशी आहात सर्वजण? जीवन Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. दिवाळी झाली आणि आता मुहूर्त आले ते म्हणजे तुळशीच्या लग्नाचे. तुळशीच्या लग्नाचं मुहूर्त आपल्याला 3 दिवसातच मिळतोय, 3 दिवसच मुहूर्त आहेत आणि त्यानंतर येते ती म्हणजे लग्न सराई. लग्न सराईला सुरुवात होणार आहे आणि त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. मी आलेलो आहे श्रीवर्धनच्या मुळगांव कोळीवाडा येथे. हा मुळगांव कोळीवाडा आणि ही खाडी आपल्याला पाहायला मिळत आहे बघा. आपले सगळे बंधू आहेत आणि मुळगांव कोळीवाडा आपल्याला पाहायला मिळतोय बघा. इथे रविवारी सुधाकर चौलकर आमचे जे काका आहेत त्यांच्या मुलाचं निळकंठचं लग्न आहे. 17 नोव्हेंबरला रविवारी आहे ते लग्न आणि शनिवारी हळद आहे, शुक्रवारी साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. पण आज आहे तो म्हणजे ghana प्रकार. ghana हा जो भात दळणीचा कार्यक्रम असतो आमच्या कोळी समाजामध्ये तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला आपल्या बनून राहा आणि ghana आणि महिलांची जी पारंपरिक गाणी असतील ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर तुम्ही सुद्धा आपल्या कोळी समाजाची ही जी प्रथा आहे लग्नाच्या आधीची ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला वेळ न दवडता आपण सुधाकर काका चौलकर जे आहेत यांच्या निवासस्थानी जाऊया. श्रीवर्धनचं मुळगांव कोळीवाडा आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण सुधा काका यांच्या निवासस्थानी आलेलो आहे आणि या ठिकाणी घाण्याची म्हणजे भात दळणीची जी तयारी होते ती सुद्धा पाहायला मिळेल. या ठिकाणी उखळ ठेवलेली आहे बघा, छान अशी छान तिला सजवलेली पण आहे उखळीला. लग्न सराई म्हटलं तर पाहुणे मंडळींची रेलचेल सुद्धा असते. चला जी तयारी चालू आहे ती सुद्धा आपण पाहूया. या ठिकाणी फुलांची छान अशी आरास सुद्धा काढलेली आहे. आपण सुधाकाका चौलकर यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. या ठिकाणी तयारी चालू आहे घाण्याची जी आपल्याला पाहायला मिळेलच.
इथे छान अशी फुलांची आरास आणि रांगोळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते बघा. छान अशी सजावट केलेली आहे, जातं वगैरे सजवलेलं आहे. आणि आता थोड्या वेळातच आपली पारंपरिक गाणी सुद्धा पाहायला मिळतील. इकडे तयारी चालू आहे सगळी. चला, छान ही तयारी आपल्याला पाहायला मिळते, महिलांची लगबग आणि ही जी सजावट आहे जी आपण पाहतोय. आणि आपल्या व्हिडिओला तुम्ही बनवून राहा. आणि आपली ही पारंपरिक प्रथा जी आहे आपल्या कोळी समाजामध्ये लग्नाच्या आधी ghana हा जो प्रकार असतो तो आज तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे मांडणी. ghana हा लग्नाच्या आधी आम्ही रीतिरिवाज आहे आमच्या कोळी समाजामध्ये, भात दळणीचा हा कार्यक्रम असतो आणि तो पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सगळ्या आपल्या गावातील महिला आपल्याला पाहायला मिळतील. हळदी कुंकू वगैरे चालू आहे आणि आता थोड्या वेळाने ही पारंपरिक गाणी सुद्धा पाहायला मिळणार आहे. आपण सुधा काका बघूया, पण नवरा मुलगा बघा, निळकंठ सुधा काकांचा मुलगा चिरंजीव, त्याचं रविवारी लग्न आहे. लग्नगाठीत हा बंधनात अडकणार आहे आपल्यासारखाच. आणि इथेच राहणारी प्रणाली रघुवीर हिच्याशी याचं हे लग्नगाठ आपल्याला रविवारी पाहायला मिळणार आहे. आपला तो पण व्हिडिओ बघा. सुधा काका आहेत, आमच्या बाबांचे खास मित्र आहेत सुधा काका. आणि प्रतीक्षा काकी पण दाखवतो तुम्हाला. प्रतीक्षा काकी कुठे आहे? या बघा, प्रतीक्षा काकी आहेत. त्यांचं परिवार जो आपल्याला चौलकर परिवार पाहायला मिळतोय, संपूर्ण हा चौलकर परिवार आहे. हे सुद्धा काका आहेत, हे बघा. आणि संपूर्ण परिवार आणि ही पारंपरिक जी प्रथा आहे आपल्या श्रीवर्धनची, आमच्या कोळी समाजाची खास, ती पाहायला मिळणार आहे. चला तर आता सुरुवात होते इथे आणि आपल्या व्हिडिओला बनवून राहा तुम्ही.
नगरीचे नारी बोलवावे भात दळया चांसुया देवानी पाच पावला मागवा, पुऱ्या वाट देवाया माताला. बोलवावे भात दळयाला. मंदा तुमचे गले पुतुल्या दोघे, मंदा तुमचे गले पुतुल्या दोघे. मंदावर मानावी पुतुल्या जोराला, सुधावर मे मानवले सोनाराला.
गंगा झाली लालू गुलालानी. नैवाले नैवाले वाईना प्रतीक्षाला येऊ दोरा. नाईच्या घरे टाकीले रुमालू, तानेले सरदारू रामचंद्र तुला दोघे. गणेशच्या वरदेनी साथिया, गणेशच्या दुकानी कराये वाणी, बाई तुमच्या दुकानी सर्वै केला. सर्वै ग केल्यानी बैल भरल्या गोण्यानी, गुरुच्या पेल्यानी बैल उतरी. गुरुच्या पेल्यानी बैल उतरी. नैवाले नैवाले वाईंग्याचे माळे, वनिता तुमचे गले पुतळ्या जोगे. वनिता तुमचे गले पुतळ्या जोगे. कागवरसी आली गणगुरुडा, पाहिन कुरुडा कामाई. पाहिन कुरुडा. एक एक सुपणेला सोमदाई देवीच्या बाणसा, भरिली कणसा तांदुळा. सुपणेला गणपती देवाच्या बाणसा, भरिली कणसा तांदुळानी. भरिली कणसा तांदुळानी.
देव राजा ठेवीला बाणा जावरीला, आदी देव नमिला चांसुर्या देव, आदी देव नमिला चांसुर्या देव. घरी चारे देवा रागे फुलाचा, कारवया नीलकंठचा सिधी मेवा, नमिला दत्तारी माता.
सुंदर अशी पारंपरिक ही गाणी आपण या ठिकाणी पाहतोय आणि भात हा दळला गेला या ठिकाणी पाहिलं आणि आता ghana भरला जातोय. इथे बघा, देवाच्या ठिकाणी हा ghana भरला जातो. ही प्रथा, हा रीतिरिवाज आमच्या कोळी समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. येत्या रविवारी आपल्या निळकंठाचं आणि प्रणालीचं शुभमंगल आहे आणि त्या शुभमंगलाचा व्हिडिओ सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. पण छान अशी गाणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आता ghana भरण्याचा हा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. ghana भरला गेला, देवाला वंदन वगैरे केलं गेलं, भात दळलेला आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता कुठे जाणार आहात?
उकळी जवळ, उकळी जवळ.
उकळीजवळ. बघा, आता आपण बाहेर जाणार आहोत, ज्या ठिकाणी उकळ सजवलेली आहे बघा, आणि तिथे उकळीने भात कांडायचा आहे.
भात कांडायचा.
चला आपण भात कांडायला जाऊया. आता सर्वजणी आपल्याला पाहायला मिळतात बघा, आणि छान अशी ही मॅचिंग आपल्याला पाहायला मिळते साड्यांची. इथे ही उखळ आहे बघा आणि इथे भात हा कांडला जाईल. संपूर्ण मुळगाव कोळीवाडा आज आपल्याला पाहायला मिळतोय.
सूर्या उगवला, एरंडू फुले लागो सागोशी. एरंडू फुले लागो सागोशी. आरवा डोंगरू माझा सागरू, ते सादगतली उकलेची. ते सादगतली उकलेची. दही उकली दया ग मोलाची, कन्नारीन तोलाची धरतारी माता. कन्नारीन तोलाची धरतारी माता. या तांदळाची जतानु करा, मोत्यासे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला. मोत्यासे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला. पुऱ्या वाट देवा या तांदळाला. या गया तांदळाची जतानुई करा, मोत्यासे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला. मोत्यासे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला. नवरा नीलकंठजी नगरा कलवा, नगरीचे नारी बोलवावे भात कांडया. या तांदळाची जतानुई करा, मोत्यासे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला. मोत्यासे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला. नवरा नीलकंठी नगरातू कलवा, नगरीचे नारी बोलवावे भात कांडया. कंजी नगरातू कलवा, नगरीचे नारी बोलवावे भात कांडयाला. नगरीचे नारी बोलवावे भात कांडयाला. या तांदळाची जतानुई करा, मोत्यासे सुवरा नवऱ्या नीलकंठजीला. मोत्यासे सुवरा निलकणजीला. नगरीचे नारी बोलवावे.
छान अशा या पारंपरिक गाण्यांमध्ये भात हा कांडला गेला आणि आता हळदीचा कार्यक्रम, हळद कुटायची आहे ना, चला आता हळद कुटणार आहेत देवाजवळ, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
उठायचे आहे.
संपूर्ण चौलकर परिवार आणि सगळे मित्रमंडळी आणि आपल्या मुळगाव कोळीवाड्यातले सगळे सदस्य, महिला मंडळ आपल्याला पाहायला मिळतोय. छान असा हा लग्न सोहळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे रविवारी येणारा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा, शनिवारी हळदीचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी ही बघा हळद वगैरे ठेवलेली आहे. आणि आपल्या ताईचं नाव काय आहे बघूया. ताई तुझं नाव काय? काय ना? अश्विता. अश्विता. आणि तुझी मैत्रीण पण होती ना मागाशी, परी. परी सुद्धा होती. परी कुठे गेली? आणि काकांच्या पाठून तुम्ही बघायला गेलात तर छान असा हा निसर्ग पण पाहायला मिळतो समुद्राला. परी काय करतेस? परी सुद्धा आहे. आणि चला आपण हा निसर्ग बघूया. या ठिकाणी महिला मंडळ चहा नाश्ता करतायत, पण या ठिकाणी बघा खाडी दिसते छान अशी, या ठिकाणाहून मच्छीमारी बोटी मच्छीमारीसाठी जात असतात. छान असा हा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की आमचा मुळगाव कोळीवाडा आणि या ठिकाणचा हा रीतिरिवाज आपल्याला कसा वाटतोय तो. कौशिक सुद्धा आहे, हा बघा कौशिक सुद्धा आपल्या काकांचा मुलगा आहे. चला आपण हळद कुटायचा कार्यक्रम आता सुरुवात होणार आहे. आपली अश्विनी ताई सुद्धा आहे, निळकंठची बहीण अश्विनी आता या ठिकाणी हळद कुटणार आहे पाट्यावर आणि पाटा पूजन चालू आहे. अश्विनी ताई सुद्धा आहे आणि प्रतीक्षा ताई सुद्धा आहे. ही बघा प्रतीक्षा ताई आणि या ठिकाणी आरती करतायत, पाट्याचं पूजन करतायत. ही प्रथा तुम्हाला श्रीवर्धनच्या जीवना कोळीवाडा आणि मुळगाव कोळीवाड्यामध्येच पाहायला मिळेल.
नवऱ्याच्या लग्नाची हळद. लग्नाची हळद. बोलवा अश्विनी, अश्विनी बहिणीला बोलवा, अश्विनी, अश्विनी बहिणीला
बोलवा अश्विनी, अश्विनी बहिणीला बोलवा अश्विनी, अश्विनी बहिणीला.
अश्विनी बहिणा ग मुंबई शहराला, अश्विनी बहीण ग मुंबई शहराला.
अश्विनी बहीण ग मुंबई शहराला. अश्विनी बहीण ग मुंबई शहराला.
येईल भावाच्या लग्नाची हालत कराया, येईल भावाच्या लग्नाची हालत कुटाया.
येईल भावाच्या लग्नाची हालत कुटाया.
बोलवा प्रतीक्षा प्रतीक्षा बहिणीला.
बोलवा प्रतीक्षा प्रतीक्षा बहिणीला.
अश्विनी बहिणीला बोलवा अश्विनी अश्विनी बहिणीला.
बोलवा अश्विनी अश्विनी बहिणीला. बोलवा अश्विनी अश्विनी बहिणीला.
नीलकंठ नवऱ्याच्या लग्नाची हळद वाटया, नीलकंठ नवऱ्याच्या लग्नाची हळद वाटया.
नीलकंठ नवऱ्याच्या लग्नाची हळद वाटया. धनवंती धनवंती बहिणीला.
नीलकंठ नवऱ्याच्या लग्नाची हळद वाटया.
बोलवा रंजना रंजना बहिणीला. नवऱ्याच्या लग्नाची हळद वाटया.
बोलवा अश्विनी अश्विनी बहिणीला बोलवा अश्विनी.
छान अशी हळद सुद्धा कुटून बघा, बहिणींकडनं हळद कुटून झालेली आहे. आणि अश्विनी ताई या ठिकाणी आरती घेऊन, अश्विनी ताई कुठे जायचं आता?
चून धुवायला. जे आपण तांदूळ दळले आहेत ना त्यांना धुवायला.
त्यांना धुवायला. बघा मगाशी तांदूळ जे दळले आणि कांडले इथे उखळीमध्ये आणि त्यांना धुवायला आता आपण चाललेलो आहोत. छान ही परंपरा आमच्या कोळीवाड्यातली आपल्याला पाहायला मिळते बघा.
बामीने जाऊ
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात बघा हे तांदूळ आता या उखळीत कांडले आणि आता आपण धुवण्यासाठी चाललेलो आहोत ते.
गदवया शंकराने पार्वतीला गौरीली सोनू गदवया. शंकराने पार्वतीला गौरीली सोनू गदवया. विठोबाने रुक्मिणीला गौरीली चुनू गदवया. विठोबाने रुक्मिणीला दौरीली चुनू गदवया. रामाने सीतेला दौरीली चुनू गदवया. रामाने सीतेला दौरीली चुनू गदवया. नरेशनी अश्विनीला दौरीली चुनू गदवया. शंकरने भागीला दौरीली चुनू गदवया. शंकरने भागीला दौरीली चुनू गदवया. धनंजयनी मनीषाला दौरीली चुनू गदवया. धनंजय मनीषाला दौरीली चुनू गदवया. किरणनी पिंकीला दौरीली चुनू गदवया. किरणनी पिंकीला दौरीली. विष्णूनी नीराला दौरीली चुनू गदवया. दिलीपनी जोशीला दौरीली चुनू गदवया. दिलीपनी जोशीला दौरीली चुनू गदवया.
येत्या रविवारी आपल्याला निळकंठ आणि प्रणालीचं शुभमंगल पाहायला मिळणार आहे. छान असा हा कार्यक्रम आपल्याला आमच्या जीवना कोळीवाड्यात तर पाहायला मिळतो, आज मुळगाव कोळीवाड्यामध्ये पाहायला मिळालं. आणि ही पारंपरिक प्रथा आपल्या कोळी समाजाची लग्नाच्या आधी भात दळणीची हा घाण्याचा हा जो कार्यक्रम आहे तो पाहायला मिळाला आपल्याला. संपूर्ण चौलकर परिवार आपल्याला पाहायला मिळतोय. सुधा काका आहेत, या ठिकाणी नवरदेव निळकंठ आहे आणि हा सुद्धा लग्नावेडीत अडकणार आहे आपल्यासारखाच. आणि रामचंद्र काका अण्णा सुद्धा आहेत. हे बघा, हे सगळे आपले काका आहेत आणि संपूर्ण चौलकर परिवार आहे, अश्विनी ताई आहे, प्रतीक्षा ताई आहेत, निळकंठच्या ताई आहेत आणि हा संपूर्ण चौलकर परिवार आणि मुळगाव कोळीवाड्यातले सगळे सदस्य आपल्याला पाहायला मिळाला. आपल्याला सुद्धा आणि छोटी सुद्धा आहे ही बघा. आणि आपली परी कुठे आहे? परी सुद्धा आहे, खेळते ती. आणि आपल्याला हा संपूर्ण कार्यक्रम पाहायला मिळाला आणि येत्या रविवारी हा लग्न सोहळा पाहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला प्रथम सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. धन्यवाद.